इथे बसलेला प्रत्येक स्वाभिमानी मतदार हा यांच्या नोटाला सुद्धा भीक घालत नाही आणि यांच्या धमक्यांना सुद्धा भीक घालत नाही. ही भीमाची लेकरं आहेत, ही मैदानात हिमतीनं उतरलेली आहेत संविधान वाचवायला. आज बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात केवळ महाराष्ट्रातलाच नाही तर देशातला शोषित, वंचित, पीडित समूह हा न्यायासाठी झगडतोय, स्वतःच्या अस्तित्वासाठी लढत आहे. इथल्या धार्मिक अल्पसंख्याक समूहांना CAA NRC सारखे कायदे आणून देशातून त्यांना संपवण्याचा घाट घातला जातोय. त्याच्या विरोधात जर का देश पातळीवर कुठला आवाज उठत असेल तर ते एकमेव श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा आवाज उठतो. इथल्या शोषित वंचितांना नागवलं जातं, त्यांचे मानवी हक्क डावलले जातात, त्यांना राजकीय प्रतिनिधित्व नाकारलं जातं आणि केवळ काही घराण्यांच्या हातात महाराष्ट्राची सत्ता दिली जाते. मग या पक्षाचा निवडून आला काय किंवा त्या पक्षाचा निवडून आला काय, या 150 घराण्यांच्या आपापसामध्ये ही सत्ता वाटून घेतली जाते. हे सगळ्यात पहिलं कोणी एक्सपोज केलं असेल तर ते बाळासाहेबांनी एक्सपोज केलं. आणि बाळासाहेबांनी गाव कुसाच्या बाहेर असलेल्या पारध्याच्या पालापर्यंत लोकशाही नेली आणि इथल्या पारध्याला आमदारकीचं तिकीट देऊन निवडणुकीत उभा केलं. अरे ज्याला गावात राहण्यासाठी सुद्धा आपण इथं परवानगी देत नाही अशी घाणेरडी इथली व्यवस्था आपण निर्माण केलेली आहे, तिथे त्याला आमदारकीचं तिकीट देऊन निवडणुकीच्या रणांगणात उभा केला आणि त्याच्या पाठीशी ठामपणे उभा राहणारे एकमेव नेते बाळासाहेब आंबेडकर आहेत. इथल्या सत्ताधाऱ्यांना, इथल्या माजोरड्या जात दांडक्यांना, धनदांडक्यांना जर का कुणाची भीती वाटत असेल तर ती बाळासाहेब आंबेडकरांच्या बहुजन आणि आंबेडकरी राजकारणाची भीती वाटते. त्यांना वाटतं जर का बाळासाहेबांचं राजकारण यशस्वी झालं तर सर्वसामान्य माणसाच्या हातात सत्ता जाईल आणि यांच्या घराणेशाहीचा अंत होईल. हा अंत करण्यासाठीच बाळासाहेबांचं राजकारण या ठिकाणी उभा राहिलेलं आहे. अरे ज्या वेळेला या आरे जंगलामध्ये इथे मोठमोठ्या मशिनरी आणून झाडं कापली जात होती, मुंबईचं फुफ्फुस ज्याला म्हणतो त्या आरेचं जंगल नष्ट करण्याचं ज्या वेळेला इथं काम चालू होतं त्यावेळेला थेट मैदानात उतरून लढा पुकारणारे आणि ती कत्तल थांबवणारे एकमेव नेते बाळासाहेब आंबेडकर आहेत. त्यामुळे दोस्तो, इथल्या श्रीमंतांच्या हातातला बाहुला होण्यापेक्षा 5, 50, 500, 1000 रुपयावरती आपलं मत विकून आपल्या लेकराचं भविष्य अंधकारमय करण्यापेक्षा आणि सातत्याने होत असलेला अन्याय सहन करण्यापेक्षा एकदा दंड थोपटून उतरा आणि 20 तारखेला परमेश्वर रणशूर यांच्या नावासमोरचं गॅस सिलेंडरचं बटन करकचून दाबा आणि ते परमेश्वर रणशूरला इथं लोकसभेमध्ये पाठवा. सर्वसामान्य घरातून आलेला परमेश्वर रणशूर हा हिंमतवान माणूस आहे. बाळासाहेबांचा ढाण्या वाघ आम्ही त्याला म्हणतो, कुणाच्या बापाला घाबरत नाही हा. असा हिंमतवाला एक आपला लोकप्रतिनिधी आपल्याला लोकसभेत पाठवण्याची संधी आलेली आहे. इथल्या मुस्लिमांना मी आवाहन करेन, गेले 7-8 राज्यामध्ये झालेल्या निवडणुका बघा, एकाही मुस्लिम उमेदवाराला ना भाजपमधल्या कुठल्या पक्षाने उमेदवारी दिली ना काँग्रेस सोबत असलेल्या कुठल्या पक्षाने उमेदवारी दिलेली आहे.
गेले 30-40 वर्षात महाराष्ट्रातून एकही मुस्लिम खासदार निवडून येऊ दिला गेला नव्हता. तो मागच्या वेळेला केवळ बाळासाहेबांच्या प्रयत्नामुळे आम्ही औरंगाबादमध्ये निवडून आणला होता. या वेळेला केवळ वंचित बहुजन आघाडीने 7 धार्मिक अल्पसंख्याक मुस्लिम उमेदवारांना उमेदवारी दिलेली, त्यांना मैदानात उतरवलेलं आणि केवळ मैदानात उतरवलेलं नाहीये तर त्यांना विजय करून लोकसभेत पाठवण्याचा आम्ही या ठिकाणी चंग बांधलेला आहे. अशा वेळेला आपले सगळ्यांची मतदार म्हणून एक जबाबदारी बनते की बाळासाहेब दिवसाची रात्र करतायत, दिवस पाहत नाही रात्र पाहत नाही, महाराष्ट्र पूर्ण पायाखाली पालथा घालतायत. या वयामध्ये जर का बाळासाहेब पूर्ण वनवन फिरत असतील, राज्य पालथं घालत असतील आणि तुमच्या माझ्या लेकरांच्या भविष्यासाठी जर का झटत असतील तर तुम्हाला आणि मला फक्त एक छोटंसं काम करायचंय, मतदान केंद्रावर जाताना आपल्या कुटुंबाला, आपल्या मित्रपरिवाराला सोबत न्यायचंय आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मतदान करून घ्यायचंय. जे म्हणतायत की लोकसभेमध्ये जर का वंचित बहुजनांची जर का आपली संख्या वाढली तर ज्यांना भीती वाटते ती भीती वाटणारे केवळ भाजपवालेच या भ्रमात राहू नका. सर्व पक्षीय लोकांना वंचित बहुजन आघाडीची भीती वाटते, मग ते काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, बीजेपी असेल, या लोकांना भीती वाटण्याचं एकमेव कारण असं आहे की हे स्वाभिमानी राजकारण इथून उभं राहतं. कुठल्या टाटा, बिर्ला, अंबानी, अदानीच्या ताटाखालचं मांजर होऊन आम्ही राजकारण करत नाही, तर आम्ही सर्वसामान्य माणसाच्या घामाच्या कष्टाच्या पैशावरती राजकारण करतो, त्यामुळे ताट मानेने राजकारण करतो. दोस्तो, जर का या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाचं जर का आपल्याला भविष्य बदलायचं असेल, लोकसभेत खऱ्या अर्थानं आपला आवाज बनवून एखादा लोकप्रतिनिधी पाठवायचा असेल तर तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे की येत्या 20 तारखेला गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबा आणि परमेश्वर रणशुर यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. बाळासाहेब आंबेडकरांचं राजकारण हे तुमच्या माझ्या कच्च्या बच्चाच्या भविष्याचं राजकारण आहे, इतकी खुणगाठ मनाशी बांधा. मी जास्त वेळ घेणार नाही, आपल्या सगळ्यांना बाळासाहेबांना ऐकायचं आणि साहेबांना पुढच्या सभेला सुद्धा जायचंय, त्यामुळे मी थोडक्यात थांबतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय भीम.
तर हे आवरून आवरून ठेव, आवरून ठेव.
धन्यवाद दादा, आपण खूप ज्वलंत असं नेहमी मार्गदर्शन करतात आणि वंचित बहुजन आघाडीचा टेलिव्हिजनवरचं मत आपण नेहमी मांडत असतात. यानंतर तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके उमेदवार, आमचा युवकांचे नेहमी प्रेरणास्थान असलेले व इथलचे उत्तर पश्चिम जिल्ह्याचे अधिकृत उमेदवार परमेश्वर भाई रणशूर यांना मी विनंती करतो की आपण या विचार मंचावर यायचं आहे, आपले मनोगत व्यक्त करायचं आहे.
ते ऋषी, ते लाव, दुसरं लावतोय का?
यानंतर आपल्या या कार्यक्रमामध्ये ऑल इंडिया लीग मुस्लिम लीगचे सेक्युलरचे महाराष्ट्र अध्यक्ष हे आपल्यासमोर आपले मनोगत व्यक्त करतील. मी त्यांना विनंती करतो की आपण थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
सबसे पहली बात, यहाँ आए हुए तमाम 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 लोगों को मैं अपनी तरफ से मुबारकबाद देता हूँ. जैसे कि प्रकाश अंबेडकर साहब यहाँ बैठे हुए हैं, जब हमको पता चला कि प्रकाश अंबेडकर साहब ने कुछ उम्मीदवार यहाँ पे उतारे हैं, तो मुस्लिम लीग अपना उम्मीदवार यहाँ पे उतारी थी, लेकिन जब प्रकाश अंबेडकर साहब का नाम आया है तो हमने कुछ आदमियों का नाम अपना वापस ले लिया. हमने ये कहा कि हम बहुजन समाज को सपोर्ट करेंगे मुस्लिम लीग की तरफ से, और जितने भी मुसलमान हैं हम उन सबसे अपील करेंगे कि आप ज़्यादा से ज़्यादा तादाद में वंचित को वोट दो, चाहे उसकी जो भी निशानी हो. अलग अलग इलाकों से अलग अलग उनका वोटर्स है, अलग अलग उनके मतलब जो निशानी है, लेकिन मैं आप मुसलमानों से ये अपील करूंगा मुस्लिम लीग की तरफ से कि ज़्यादा से ज़्यादा तादाद में आप 20 तारीख को आ करके वंचित के जहां जहां भी जो भी जो उम्मीदवार खड़े हैं, बिना झिझक आप वंचित को वोट दो. वंचित की कामयाबी हम सब की कामयाबी है, मुस्लिम लीग की कामयाबी है, क्योंकि दलित मुस्लिम भाई भाई. सबसे पहले हम ये देखेंगे कि भाई दलित जो खड़ी है, यहाँ पे जो हमारे उम्मीदवार खड़े हैं, हम उन दलित का अगाड़ी देखें, ना कि गठबंधन का पिछाड़ी. गठबंधन को पीछे छोड़ो, ना ये कोई गठबंधन में कोई देने वाला है. जब हमें ये पता चला कि गठबंधन ने किसी मुसलमानों को टिकट नहीं दिया और अम्बेडकर साहब ने उठा करके दो मुसलमानों को टिकट दिया, हमने पूना में भी उनका सपोर्ट किया है, सारी जगह महाराष्ट्र में हमने उनका सपोर्ट किया है. हम ये चाहते हैं कि यहाँ पे चाचा भतीजे का नहीं हुआ, भतीजा चाचा का नहीं हुआ, और ना पार्टी में जा कोई किसी का नहीं होता है. और यहाँ पर हर कोई भगौड़ा है, हर कोई भागता है, अपनी पार्टी छोड़ता है और दूसरी जगह चला जाता है. आज ये लोग ये कहते हैं कि भाई ठीक है, हम अगाड़ी को, हम वंचित को क्यों वोट दे? भाई हम वंचित को इसलिए वोट दे कि सबसे पहली बात, वंचित जो है वो आपके सुख दुख में काम आती है और हम जमीन से जुड़े हुए हैं, हम जमीन की लड़ाई लड़ते हैं. ना कि हमें कोई उद्धव ठाकरे देखना है, ना हमें कोई शिंदे देखना है, ना कोई हमें और पार्टी देखना है. कहीं की भी कोई भी निशानी है, आप उसको सब छोड़ो. वंचित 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 आपके इलाके में आई है गैस का सिलेंडर लेकर के. आप गैस का सिलेंडर को ज्यादा से ज्यादा, ज्यादा से ज्यादा, ज्यादा से ज्यादा वोट दो, ताकि हम ये जीत के इस उम्मीदवार को कामयाब करें. इनकी कामयाबी हम सबकी कामयाबी है. मैं ज़्यादा वक्त न लेते हुए मैं प्रकाश अंबेडकर का समर्थन करता हूँ, बिना किसी शर्त, बिना किसी इसमें. बस प्रकाश साहब आंबेडकर का हम सपोर्ट करते हैं और हर जगह सपोर्ट करते हैं. जहाँ जहाँ प्रकाश आंबेडकर हमको बुलाएंगे, हम मुस्लिम लीग की तरफ से अपना समर्थन उनको देने के लिए तैयार है. पूरे बॉम्बे के अंदर जहाँ भी मतलब उनके उम्मीदवार खड़े हैं, कोई किसी का कोई वहाँ पर होगा उम्मीदवार, उनको बोलो कि आप सिर्फ वंचित को वोट दें. जय हिंद, जय भीम.
धन्यवाद सर जी. इसके बाद ऑल इंडिया मुस्लिम लीग के महासचिव जमशेद जी अपना मनोगत व्यक्त करेंगे.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हम बुलबुले इसके ये गुलसितां हमारा. जय भीम. जब टिकट का बंटवारा हुआ 48 सीट में, इन लोगों ने चाहे महाविकास आघाड़ी हो चाहे जो है एनडीए हो, इन लोगों को पूरे महाराष्ट्र में एक मुसलमान भी नहीं दिखा जो इस काबिल हो कि वो एमपी की दौड़ में आए. मगर हम धन्यवाद देते हैं प्रकाश आंबेडकर जी का कि उन्होंने मुसलमान उम्मीदवार बिला शर्त उतारा. ये वो है जिनके पूर्वजों ने हिंदुस्तान का संविधान लिखा. ये वो है जिनके पूर्वजों ने हर एक को उनका हक दिया. ये वो है जिनके पूर्वजों ने हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सबको उनका हक दिया. उनके पूर्वजों ने कहा, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम, वतन है हिंदुस्तां हमारा. मैं मुस्लिम लीग सेकुलर का जनरल सेक्रेटरी, जैसे कि अभी हमारे सदर साहब ने बिला शर्त बहुजन आघाड़ी को अपना समर्थन दिया है, हम बिला शर्त जहां भी महाराष्ट्र में प्रकाश आंबेडकर जी को हमारी जरूरत पड़ेगी हम हाजिर रहेंगे, अपना पूरा वक्त देंगे. इंशाअल्लाह तबारक व तआला बहुजन आघाड़ी का तमाम उम्मीदवार एमपी में पार्लियामेंट में जाएंगे और मुसलमानों के हुकूक के लिए आवाज उठाएंगे. मैं ये उम्मीद रखता हूं उनसे. अब वक्त आ गया है हमें ये शेर पे चलने का. करम करोगे तो करम करेंगे, करम करोगे तो करम करेंगे, सितम करोगे तो सितम करेंगे. हम इंसान है तुम्हारे जैसे, जो तुम करोगे वो हम करेंगे. जय हिंद, जय भीम, जय भीम.
धन्यवाद सर जी, आपने एक अच्छा मार्गदर्शन किया. यानंतर उत्तर पश्चिम जिल्ह्याचे अधिकृत उमेदवार, लोकप्रिय उमेदवार, युवकांचा आवाज आज आपल्याला फक्त या आरे कॉलनीच्या गल्लीत नाही तर आपल्याला दिल्लीत पाठवायचा आहे. यासाठी मी आमचे लाडके उमेदवार परमेश्वर भाऊ रणशूर यांना मनोगत आपलं व्यक्त करण्याची अपेक्षा करतो.
या ठिकाणी सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो व मंचावर उपस्थित युवकांच्या गळ्यातले ताईत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर व मंचावर उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचे हार्दिक स्वागत. आज या ठिकाणी जी उमेदवारी या उत्तर पश्चिम जिल्ह्यातून साहेबांनी एक युवकाला दिली, आज पूर्ण महाराष्ट्र युवकांमध्ये व मुंबईमध्ये सर्व युवकांमध्ये एकच जोश आहे की युवांना म्हणजे असं नाही की पक्षामध्ये फक्त सर्वांना, महिलांनाही चान्स मिळाला, युवकांनाही चान्स मिळाला. कारण की मी 5 वर्षापासून या पक्षाचं काम करतो. साहेबांनी काम बघून, या जिल्ह्यामध्ये काम बघून, या मुंबईमध्ये काम बघून म्हणले की तूच आता या जिल्ह्याचं नेतृत्व कर व तूच या ठिकाणी उमेदवारी लढ. तर एक खरंच एक अभिमान वाटतो की या ठिकाणी साहेबांनी मला एक ताकद, नवीन ताकद या ठिकाणी मला निर्माण करून दिली. या जिल्ह्यामध्ये आपण बघू शकता की आपल्याला जो खासदार आहे गजानन कीर्तिकर होता, यापूर्वी 10 वर्ष झाले साहेब, या पूर्ण जिल्ह्यात एकदाही तो फिरला नाही व त्याला मला वाटतंय चालताही नीट येत नाही. त्यानंतर त्याचं म्हणजे त्याच्यानंतर त्यांनी त्याच्या मुलाला उद्धव तो शिंदे गटात जाऊन त्याच्या मुलाला उमेदवारी या ठिकाणी उद्धव गटाकडून मिळवून दिली व स्वतः शिंदे गटाकडे गेलाय व त्याला सांगतात की वायकरचा प्रचार कर, तो वायकरचा प्रचार करत नाही शिंदे गटात असून. हे सगळं यांची मिली बघत आहे, कारण की बीजेपी आणि हे उद्धव ठाकरे एकच, म्हणजे आपलं सरळ सरळ मत बीजेपीला चाललंय या ठिकाणी. त्यामुळे मी सर्वांना या जिल्ह्याच्या वतीने व कार्यकर्त्यांना सर्वप्रथम तर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचे आभार मानतो, जे रात्रंदिवस माझ्यासोबत दिवस रात्र मेहनत करतात. प्रत्येक तालुका, वार्ड, सकाळ असो, दुपार असो, संध्याकाळ असो, एकही रुपयाची मागणी करत नाहीत. आपल्या स्वखर्चाने माझा प्रचार, माझा म्हणजे बाळासाहेब आंबेडकर नावाच्या प्रचार माझा या ठिकाणी सर्व कार्य करतात, त्यांचा सर्वप्रथम मी अभिमान करतो. त्यामुळे मला सर्वांना एकच विनंती आहे की 20 तारखेला 5 नंबरचे बटन दाबून गॅस सिलेंडर, या गॅस सिलेंडरचे बटन दाबून या संपूर्ण जिल्ह्यामध्ये भर भरून एक आपली ताकद या ठिकाणी या जिल्ह्यात दाखवायची आहे. व ती ताकद मी उमेदवार म्हणून बाळासाहेबाच्या ठिकाणी या ठिकाणी उभा आहे. त्यामुळे या जिल्ह्यातून सर्वात जास्तीत जास्त मुंबईमध्ये मतं पडतील असं मी आव्हान साहेबांना देतो व कार्यकर्त्यांनीही या ठिकाणी एक स्वतःला झोकून टाकायचं आहे की जे काय हो या जिल्ह्यात, उत्तर पश्चिम जिल्ह्यात वंचितचा उमेदवार निवडून आलाच पाहिजे. एवढंच दोन शब्द बोलून मी माझं भाषण संपवतो. जय.
वंचित बहुजन आघाडीचा परमेश्वर भाऊ आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा आपली निशाणी, आपली निशाणी वंचित बहुजन आघाडीचा.
यानंतर आपण सर्वजण ज्यांची वाट बघत आहोत ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी या सभेला संबोधित करावं असं त्यांना विनंती करतो. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा.
ए राजा, तुझं काय काम आहे? चल बाजूला, चल बाजूला, चला बाजूला. हे ते फटाके वाजवणं जरा बंद करा,
पाणी टाका, पाणी.
त्याच्यावरती पाणी टाकून घ्या.
फटाके बंद करा, फटाके बंद करा लवकर, फटाके बंद करा, त्याच्यावरती पाणी टाका, लवकर पाणी टाका त्याच्यावरती, फटाके बंद करा.
पाणी टाकायचं आहे. कार्यकर्त्यांनी पाठच्या बाजूला लवकर जाऊन पाणी टाकायचं आहे.
हॅलो, स्टेजवरचे त्यांनी बसून घ्या, त्याला पाठीमागं. परमेश्वर यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. लोकसभेची ही निवडणूक आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीतला तमाशा आपण असताना या ठिकाणी बघतो. बाप एका पक्षात, पोरगा एका पक्षामध्ये, जशी काही सत्ता आपल्या कुटुंबातून जाता कामा नये अशीच असणारी परिस्थिती आपल्याला त्या ठिकाणी दिसते. खऱ्या अर्थाने लोकशाही ही आपण या ठिकाणी आणली पाहिजे हे लक्षात घ्या. या सगळ्या असणाऱ्या प्रचारामध्ये युती झाली आहे म्हणून असं सांगितलं जातं. उद्धव ठाकरे सेनेचा उमेदवार असेल, या मुंबईच्या सभेमध्ये कुठेही एनसीपीचा कार्यकर्ता दिसत, शरद पवार दिसत नाही आणि कुठेही आपल्याला काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा सामील झालेले दिसत नाही. ही टीका जोर धरायला लागली आणि म्हणून मला वाटतं उद्या कदाचित मुंबईमध्ये असणारा एक तमाशा होणार आहे की ज्या तमाशामध्ये हे तिन्ही नेते आपल्याला त्या ठिकाणी उपस्थित झालेले त्या ठिकाणी दिसतील. हा जो तमाशा आहे त्या तमाशाशिवाय त्यांना असं जगता येणार नाही. त्यांना एकमेकांबद्दल राहायचं नाहीये आणि त्यांना असणाऱ्या एकमेकांबद्दल मदतही करायची नाही. पण अवस्था अशी आहे की महाराष्ट्राच्या 48 48 जागा लढू शकत, कारण का उमेदवार नाही.
आपलं पोलखोल होईल की आपण महाराष्ट्रामध्ये सगळ्याच जागेमध्ये आपला उपस्थिती नाही, म्हणून त्यांनी कुठेतरी जुळून घेतले अशी असणारी परिस्थिती आपल्याला त्या ठिकाणी दिसते. मित्रो, हे नकली नाटक जे झालेलं आहे, देखाव्याचं नाटक झालेलं आहे, याच्यावरती आपण विश्वास ठेवू नका, हे आव्हान मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो. मागच्या ज्या चार निवडणुका म्हणजे चार ठिकाणच्या निवडणुका झाल्या, पहिल्या तीन आणि चौथी, आता ही पाचवी होईल. मतदानाचा टक्केवार कमी गेलाय अशी परिस्थिती. मतदानाचा टक्का हा कमी गेलेला आहे आणि मतदानाचा टक्का गेला याचं कारण की 2014 आणि 2019ला ज्या भारतीय जनता पक्षाने 70-72% इलेक्शन घेऊन गेले होते, जे इलेक्शन घेऊन गेले होते ते आता आपण बघत असाल की 55 आणि 60 हजारावरती, 55 आणि 60 या टक्क्यांवरती मतदान आले अशी परिस्थिती आहे. मतदान हे असणारं कमी झाले, त्याचा फटका कोणाला आहे तर भारतीय जनता पक्षाला, हे आपण लक्षात घ्या. फटका हा जो आहे तो भारतीय जनता पक्षाला फटका आहे आणि म्हणून 400 पार करणार असं सांगण्यात आलं होतं. आणि आता आपण बघत असाल की मध्यंतरी आकडेवारी आली 300 आणि आता 2 दिवसामध्ये आकडेवारी येईल की हे 250 पर्यंत आले अशी परिस्थिती. मित्रो, दुसऱ्या बाजूला आपण असणारा उद्धव ठाकरे गट आपण असताना बघितला तर हा एक संघ राहिलेला नाही, फुटलेला आहे. एक धड एकनाथ शिंदेबरोबर घेतलेला आहे आणि एक भाग हा असताना उद्धव ठाकरेंकडे राहिलेला आहे. दोघांच्या मतामध्ये अंतर आलं म्हणण्यापेक्षा फूट पडलेली अशी परिस्थिती आहे. आता ही 40-60% फूट आहे, 70-30% फूट आहे, की 50-50% फूट आहे, हे आपल्याला असणारं मतदानाचं काउंटिंग होईल त्याच दिवशी आपल्याला.